जुलै 2025 महिन्यात दहिवडी पोलीस ठाण्यानं धडाकेबाज कामगिरी करत जिल्ह्यात सर्वोत्कृष्ट ठाण्याचा मान पटकावलाय. पोलीस ठाण्याच्या पथकानं गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या महिन्याभरात तब्बल 9 गुन्ह्यांचा छडा लावत 4,56,208 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. यासोबतच नॉन बेलेबल वॉरंट बजावणीतही दहिवडी पोलीस ठाण्यानं जिल्ह्यात सर्वोत्तम कामगिरी करत आपलं वर्चस्व सिद्ध केलंय. तसेच CCTNS प्रणालीतील अद्ययावत नोंदणी आणि कामकाजातही दहिवडी पोलीस ठाणे संपूर्ण सातारा जिल्ह्यात पहिल्या क्रमांकावर ठरले. या त्रिवेदी कामगिरीबद्दल जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी व अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर यांच्या हस्ते सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे व त्यांच्या पथकाला सर्वोत्कृष्ट ठाणे, सर्वोत्तम वॉरंट बजावणी व CCTNS व्यवस्थापन या तीन पुरस्कारांनी गौरवण्यात आले. दहिवडी पोलिसांच्या या यशस्वी कामगिरीमुळे स्थानिकांमध्ये अभिमानाची भावना व्यक्त होत असून नागरिकांनी पोलिसांचे मनपूर्वक अभिनंदन केले आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीपजठार, गोंदवले.